कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले नवीपेठेत मात्र वेगळेच चित्र दिसत आहे. सोलापूर शहरातील नागरिक विना मास्क फिरताना दिसत आहेत व तसेच सामाजिक अंतर न राहता दैनंदिन व्यवहार सुरू असल्याचे दिसत आहे.
SB news चॅनलच्या माध्यमातून दो गज की दूरी, मास्क है जरुरी ह्या त्रिसूत्रीचं पालन जे आहे सोलापूर शहरातील नागरिकांनी करणं गरजेचं आहे. परत एकदा महाराष्ट्रात परत एकदा कोरोनानं डोकं वर काढलेलं आहे. आज आपण आलेलो आहोत नवी पेठ या भागात. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागील दृश्यामध्ये काही दुकानात वगैरे गर्दी जी आहे ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. सोशल डिस्टन्सिंगचा अवलंब जे आहेत हे नागरिक काही प्रमाणात करीत आहेत, काही प्रमाणात करत नाही आहेत. घरातून बाहेर निघताना मास्कचा वापर करणं अनिवार्य आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनानं एकंदरीत कंबर कसलेली आहे की कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता जी आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. त्या पद्धतीने जे काही तयारी जी आहे त्या दृष्टीने जिल्हा प्रशासन पावलं उचलत आहे. शाळा असो, महाविद्यालय असो, बाजारपेठा असो, या ठिकाणी काही नियमावली जी आहेत ह्या नियमावली सांगण्यात आलेल्या आहेत. तर तरी पण सोलापूर शहरातील नागरिक असतील किंवा जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जे नागरिक असतील याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. कॅमेरामन श्रीनिवास बोगासह मी शिवानंद येटे, SB news.
नमस्कार, माझं नाव विनील गोयल आहे. मी नवी पेठेतील धनराज गोयल अँड सन्स हा माझं फुटवेअरचं दुकान आहे. मी सर्व सोलापूरकर लोकांना हे सांगू इच्छितो की आता कोरोनाचा प्रभाव परत वाढत चालला आहे. त्यासाठी आपण प्रत्येक नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगचा हा भाग पाळायला पाहिजे. मास्क कंपल्सरी घातल्याशिवाय घराच्या बाहेर पडूच नाही, सगळ्यांना अशी एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या व्यापाऱ्यांना आम्ही हे सांगतोय की बाबा प्रत्येकजण दुकानाच्या आपापल्या दुकानात सॅनिटायझर ठेवा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा. सरकारचे महापालिकेचे जसे नियम आहेत 5 ते 6 माणसापेक्षा जास्त कामगार ठेवू नये, त्याचं पालन करा, जेणेकरून जे कोरोनाचं हे आपल्या सोलापूरमध्ये प्रभाव वाढू नये आणि व्यवस्थित सगळं सुखाने पार पडावं सगळं.